किडीचा आणि रोगाचा प्रादुर्भाव जास्तीत जास्त 1% दिसत आहे. आता संदेश मला थोडासा तुमच्या लोकांना वेगळा द्यायचा आहे की जे बाकीच्या प्लॉटमध्ये जी कंडिशन पाहून राहिलो, शेतकरी कंदकूज, कंदमाशी आणि हुमणी अळीचा प्रादुर्भाव या तीन याच्यात नेहमी कन्फ्यूज झालेले दिसतात आणि तिन्ही याचा कशामुळे ते झालेला आहे याचा विचार न करता त्याचे लक्षणं माहीत नसल्यामुळे सगळे मिक्समध्ये म्हणजे ज्या गोष्टीची गरज नाही आहे अशा गोष्टीचा रासायनिक पद्धतीने त्याची ट्रीटमेंट करतात. इथे आपल्याला एवढ्या प्लॉटमध्ये 1-2 झाडं हे कंदकुजीचे दिसलेले आहेत. तर आज हळद पिकातला सर्वात महत्त्वाचा जो रोग असेल तो कंदकूज, ज्याच्यामुळे किमान 40 ते 60% शेतकऱ्याच्या उत्पादनात घट येऊ शकते. कंदकूज शेतकऱ्याला लक्षात येईपर्यंत 30% 40% प्रादुर्भाव होऊन जातो. माझं शेतकरी बंधूंना सर्वांना एकच आव्हान आहे की कंदकुजीचे प्राथमिक लक्षण लक्षात घ्या आणि तुम्ही जेव्हा शेतात फिरता तेव्हा 5-10 मिनिटं त्या शेतात ऑब्झर्वेशन घेऊन, बारकाईने निरीक्षण घेऊन हे काही लक्षण दिसतात का बघा. तर आता इथे एका झाडावर आपल्याला कंदकुजीचा प्रादुर्भाव दिसत आहे. हे टाकायचं. शेतात कंदकुजीमध्ये हा नवीन फुटवा शेंड्याला थोडाफार वाढलेला दिसतो.
आहे चांगलं.
हे झालं प्राथमिक लक्षण याचं की जे ह्या फुटव्यावर एकदम हा असा डार्क कलर येतो याला आणि असा हा जळलेला भाग हा पूर्ण पानावर होत नाही, हा फक्त एवढ्या भागापर्यंत सीमित राहते. हे झालं याचं प्राथमिक लक्षण. दुसरं लक्षण आहे की हा इथला कलर त्याचा बदलतो. हा जो फुटवा जिथून निघतो ना हा याचा कलर बदलतो. तिसरं लक्षण तुम्ही बघितल्यानंतर हा ओढला तर हा असा अद्धर निघतो. आता हे झाले याचे प्राथमिक लक्षणं. या स्टेजला जर शेतकऱ्यांच्या लक्षात आलं आणि नियंत्रण जर केलं तर तुम्हाला 99% याच्यात नियंत्रण करता येते. आता हा झाल्यानंतर तुम्हाला वरून वरून पानावर सगळ्यात शेवटच्या अवस्थेत दिसेल की जेव्हा तो प्रादुर्भावामुळे नुकसान झालेलं राहील. आता इथे जर परत तुम्ही खाली बघितलं तर हा कंद खूपच खोल लागली हो.
ती लावलेलीच केली.
जमिनीवर लागेल.
कुजेल ना सगळं.
तुझ्या बारीक बेड पाडली चिपकून बाईक बरोबर.
हे आता तुम्हाला खाली कूच दिसत आहे.
हम्म.
म्हणजे भरीले नेहमी नेहमी करायचं का नाही, एकच वेळेस केलं.
हा आता हा पूर्ण सडलेला आहे.
डायरेक्ट.
हम्म.
हम्म.
आता हा कंद पण सडलेला आहे. हा आता याच्यातला 3-4 फुटव्यांपैकी एक कंद हा म्हणजे जस्ट सुरुवात आहे याची. आता 8 दिवसानंतर हा कंद पूर्ण नरम पडतो, याच्यात अळ्या पडतात, दाबल्यानंतर पाणी निघते आणि उग्र असा वास येतो. या स्टेजला जर तुम्ही लक्षात आलं तुमच्या आणि या स्टेजला जर तुम्ही नियंत्रण केलं तर एकदम कमी खर्चात आणि चांगल्या पद्धतीने याचं नियंत्रण होऊ शकते, जेणेकरून कमीत कमी ह्या ज्या बाकीच्या कांड्या आहेत, बाकीचे फुटवे आहेत, हे तरी आपले जिवंत राहू शकतात.
राहू शकतो.
याच्यासाठी साध्या पद्धतीने इलाज तुम्ही केले तरीही चालतात. अशी अवस्था असेल किंवा तुम्हाला वाटते आता अतिरिक्त पाऊस झाला, शेतात पाणी साचलेलं आहे, कंदकूज होऊ शकते या स्टेजला चुना मोरचूद, ज्याचा आपण बोर्डो मिश्रण तयार करतो, या बोर्डो मिश्रणची जर एकरी 300-400 लिटर पाण्याची जर तुम्ही ड्रेंचिंग केली तर हा प्रॉब्लेम आपण जागेवर थांबवू शकतो. नेक्स्ट स्टेजला जर रासायनिकमध्ये तुम्हाला जायचं असेल तर ब्ल्यू कॉपरसारख्या बुरशीनाशकाची इथं आपल्याला ड्रेंचिंग करायची आहे. ह्या प्राथमिक दोन गोष्टीमध्ये तर हा रोग हा आपला सीमित राहू शकतो. सोबत शेतात जर पाणी साचलेलं असेल तर ते बाहेर काढा. ड्रीपद्वारे जर पाणी देत असाल तर एकदम कमीत कमी कसं तुम्हाला पाणी देता येईल, जमीन वापशावर कशी ठेवता येईल याची काळजी घ्या. अपेक्षा आहे तुम्हाला कंदकूज काय याचे निरीक्षणं लक्षात आले असतील. सर्वांना आग्रहाची विनंती आहे की आपल्या शेतात तत्काळ जाऊन निरीक्षणे घ्या आणि उपाययोजना कराव्या. धन्यवाद.